आज आपल्याकडे एक कथा आहे. खरं तर ही कथा खूप सामान्य वाटते. एका विद्यार्थ्याची आहे जो परीक्षेत नापास होतो. पण या साध्या गोष्टीत अपयश, निराशा आणि त्यातून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेबद्दलचे काही खूप खोल मानसशास्त्रीय पैलू दडलेले आहेत.
बरोबर. ही फक्त एक बोधकथा नाहीये. आपण म्हणजे या कथेचा एक केस स्टडी म्हणून विचार करू शकतो. यातून आपल्याला हे समजतं की अपयश आल्यावर आपलं मन कसं काम करतं, आपण स्वतःला कसं एकटं पाडतो आणि मग त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणती मानसिक साधनं वापरली जातात, अनेकदा नकळतपणे.
तर आज आपलं मिशन हेच आहे, या कथेचा प्रत्येक टप्प्याचं विश्लेषण करून त्यामागची सायकोलॉजी समजून घेणं. एक छोटंसं अपयश माणसाला आतून कसं बदलतं आणि त्या बदलाची प्रक्रिया नेमकी कशी घडते याचा आपण सखोल अभ्यास करणार आहोत. चला सुरुवात करूया. तर कथेची सुरुवात होते एका अगदी सामान्य विद्यार्थ्यापासून. तो काही टॉपर नाहीये, पण त्याला वाटतंय की तो मेहनत करतोय, रोज पुस्तकं उघडतो, अभ्यास करतो, पण निकाल लागतो आणि त्याच्या मार्कशीटवर फक्त एकच शब्द दिसतो, फेल. आता इथून पुढे जे घडतं ते खूप महत्वाचं आहे. तो शब्द पाहिल्यावर त्याची जी शारीरिक आणि मानसिक अवस्था होते त्याचं वर्णन खूप प्रभावी आहे.
हो, कारण तो फेल शब्द म्हणजे तो फक्त एक निकाल नसतो. मानसशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर हे त्याच्या ओळखीवर झालेलं एक आक्रमण असतं.
ओळखीवर?
हो, विशेषतः ज्या लोकांची फिक्स माइंडसेट असते, म्हणजे मी हुशार आहे किंवा मी मठ्ठा आहे अशी एक पक्की समजूत असते ना, त्यांच्यासाठी अपयश म्हणजे त्यांच्या क्षमतेवर शिक्कामोर्तब करण्यासारखं असतं. त्यांना वाटतं मी नापास झालो म्हणजे मी एक अयशस्वी व्यक्ती आहे.
अच्छा.
त्यामुळे तो शब्द पाहिल्यावर त्याचा घसा कोरडा पडणं, हात थरथरणं हे फक्त भीतीचे परिणाम नाहीत, तर त्याची स्वतःबद्दलची प्रतिमाच कोसळत असते.
आणि मग लगेचच तो स्वतःला इतरांपासून वेगळं काढायला लागतो. स्वतःला एका खोलीत बंद करून घेतो, लाईट बंद, मोबाईल सायलेंट. हे एकटेपण निव्वळ भावनिक नसतं, तर ते शारीरिकही असतं की नाही?
अगदी, तो जगापासून अक्षरशः स्वतःला तोडून टाकतो.
पण असं का होतं?
याला आपण लर्न्ड हेल्पलेसनेस म्हणजे शिकलेली हतबलता या संकल्पनेशी जोडू शकतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटायला लागतं की माझ्या प्रयत्नांचा निकालावर काहीच परिणाम होत नाही, तेव्हा ती व्यक्ती प्रयत्न करणंच सोडून देते.
हम्म.
त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत तेच होतं. त्याला वाटतं मी इतकी मेहनत करूनही नापास झालो म्हणजे आता काहीच उपयोग नाही. आणि याच हतबलतेतून तो स्वतःला समाजापासून, मित्रांपासून आणि अगदी स्वतःच्या भविष्यापासूनही वेगळं करतो. तो भिंतीकडे बघत बसला याचा अर्थ तो वर्तमानात अडकलाय, त्याच्यासाठी भविष्य संपलेलं आहे.
आणि इथे आणखी एक गोष्ट घडते, ती म्हणजे तुलना. कथेनुसार त्याला वाटतं की कोणी टॉपर बनलं होतं, कोणी पुढे गेलं होतं आणि तो तिथेच अडकून पडला होता. ही तुलना त्या हतबलतेच्या भावनेला आणखी खत पाणी घालते का?
नक्कीच, शंभर टक्के. कारण अपयशानंतर आपल्याला वाटायला लागतं की जगातले सगळ्यात अयशस्वी व्यक्ती आपणच आहोत आणि सोशल मीडियामुळे तर हे आणखीच वाढलंय बरं का.
बरोबर.
आपल्याला फक्त इतरांच्या यशाच्या कथा दिसतात, त्यांचे सेलिब्रेशन्स दिसतात.
त्यामुळे आपल्या अपयशाची भावना अधिक तीव्र होते. त्या विद्यार्थ्याच्या बाबतीतही तेच होतंय. त्याला फक्त दुसऱ्यांचं यश दिसतंय आणि स्वतःच्या चुकांचा डोंगर. ही तुलना त्याला त्याच्याच विचारांच्या गर्तेत अजून खोल ढकलते.
म्हणजे तो एका दुष्टचक्रात अडकला आहे. अपयशामुळे हतबलता येते, हतबलतेमुळे तो एकटा पडतो आणि एकटेपणात तो तुलना करतो.
ज्यामुळे त्याची हतबलता आणखी वाढते.
हो, यातून बाहेर पडणं जवळजवळ अशक्य वाटतं. पण मग कथेला एक वळण मिळतं. अनेक दिवस असेच गेल्यानंतर तो एका संध्याकाळी पार्कमध्ये बसलेला असतो आणि तिथे खूप छोटी पण अत्यंत महत्वाची घटना घडते.
हो, आणि इथेच कथेचा सर्वात रंजक भाग सुरू होतो. तो पाहतो की एक लहान मुलगा चालता चालता पडतो. तो थोडा रडतो, कपड्यांवरची धूळ झटकतो.
आणि काहीही झालं नाही अशा आविर्भावात पुन्हा चालायला लागतो.
बरोबर. त्या मुलासाठी पडणं ही एक घटना होती, त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग नव्हता.
पण मला इथे एक प्रश्न पडतो. खऱ्या आयुष्यात हे इतकं सोपं असतं का? म्हणजे एखाद्या खोल नैराश्यातून किंवा हतबलतेतून बाहेर पडायला एका लहान मुलाचं पडणं, एवढी छोटीशी घटना पुरेशी ठरू शकते, हे थोडं फिल्मी नाही वाटत का?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि वरवर पाहता हे फिल्मी वाटू शकतं, पण मानसशास्त्रानुसार याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतात.
Cognitive reframing.
म्हणजे आपल्या विचारांची चौकट बदलणं. तो विद्यार्थी स्वतःच्या अपयशाकडे एका मोठ्या, गंभीर आणि कायमस्वरूपी घटनेसारखं बघत होता. पण त्या लहान मुलाला पाहिल्यावर त्याच्या मनात एक नवीन विचार येतो, एक नवीन चौकट तयार होते.
अच्छा.
त्याच्या डोक्यात विचार चमकतो की अरे, हे लहान मूल पडलं, पण ते थांबलं नाही, मग मी का थांबलोय?
म्हणजे त्या मुलाच्या कृतीने त्याला त्याच्या समस्येकडे एका त्रयस्थ नजरेने बघायला भाग पाडलं?
अगदी बरोबर. तो मूल त्याच्यासाठी एक आरसा बनतं. त्याला अचानक जाणीव होते की पडणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे, ती अंतिम नाही.
हम्म.
या एका क्षणामुळे त्याच्या मनातली मी एक अयशस्वी व्यक्ती आहे ही भावना बदलून मी एका परीक्षेत अयशस्वी झालो आहे अशी होते. हा खूप मोठा बदल आहे बरं का. व्यक्ती म्हणून अयशस्वी असणं आणि एका घटनेत अयशस्वी होणं यात जमीन आसमानाचा फरक आहे.
म्हणजे ती घटना काही जादूची कांडी नव्हती.
नाही, तर ती त्याच्या विचारांना कलाटणी देणारी एक ठिणगी होती.
आणि या ठिणगीनंतर त्याच्या कृतीत बदल दिसायला लागतो. तो लगेचच काही मोठा प्लॅन बनवत नाही. तो फक्त एक निश्चय करतो. घरी जाऊन तो मोबाईल बंद करतो, सोशल मीडिया डिलीट करतो आणि एका नव्या कोऱ्या वहीत लिहितो.
मी आजपासून पुन्हा सुरुवात करेन.
हो, हे जे स्वतःला जगापासून तोडून टाकून एका वहीत लिहिणं आहे, या प्रतिकात्मक कृतीचं काय महत्व आहे?
खूप महत्व आहे याचं. मोबाईल बंद करणे आणि सोशल मीडिया डिलीट करणे म्हणजे काय, तर त्याने बाह्य प्रमाणीकरणाचा म्हणजे एक्सटर्नल व्हॅलिडेशनचा स्रोतच बंद करून टाकला.
हां.
त्याला आता इतरांच्या लाईक्स, कमेंट्स किंवा कौतुकाची गरज नव्हती. आणि वहीत लिहिणं म्हणजे त्याने स्वतःशी एक करार केला. हा एक इंटरनल कमिटमेंटचा क्षण आहे.
अच्छा.
आता त्याची प्रेरणा बाहेरून नाही, तर आतून येणार होती.
ही पुनर्बांधणीच्या प्रक्रियेतील पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
आणि त्याची पुनर्बांधणीची पद्धती खूप वेगळी आहे. तो तासांतास अभ्यास करायला बसत नाही.
नाही.
तो फक्त रोज थोडं वाचायचं ठरवतो. कथेनुसार तो फक्त रोज बसायचा, मन असो वा नसो. हे खूप महत्वाचं वाटतं.
हो, कारण इथे आपल्याला ॲटॉमिक हॅबिट्स यांसारख्या पुस्तकांमधलं तत्व दिसतं. मोठा बदल घडवण्यासाठी मोठ्या कृतींची गरज नसते, तर छोट्या पण सातत्यपूर्ण सवयींची गरज असते.
बरोबर.
त्याचं रोज थोडा वेळ बसणं ही एक छोटी सवय होती. सुरुवातीला मन लागत नाही, पण तो बसून राहतो. तो निकालाचा विचार करत नाही, तो फक्त बसण्याच्या प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतो. हळूहळू मेंदूला त्याची सवय लागते आणि काही दिवसांनी तीच गोष्ट करणं सोपं वाटायला लागतं.
म्हणजे त्याने ध्येयावर नाही, तर प्रक्रियेवर लक्ष केंद्रित केलं.
अगदी. आणि हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे.
हळूहळू त्याला एक महत्वाची गोष्ट समजते. तो म्हणतो की समस्या त्याच्या मेहनतीत नव्हती, तर दिशेमध्ये होती. आता तो फक्त वाचत नाही, तर समजून वाचायला लागतो, आपल्या चुका लिहून काढतो आणि स्वतःला प्रश्न विचारू लागतो. म्हणजे तो आता ॲक्टिव्ह लर्नर बनतो.
बरोबर. आणि या प्रवासात एक खूप सुंदर वाक्य आहे, कुणी कौतुक करत नव्हतं, टाळ्या वाजत नव्हत्या, पण आतमध्ये काहीतरी मजबूत होत होतं.
हम्म.
त्याचा आत्मविश्वास आणि त्याची विचार करण्याची पद्धत.
हो, हे वाक्य इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे आंतरिक प्रेरणेचं महत्त्व दाखवतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट बाहेरील कौतुकासाठी किंवा बक्षिसासाठी करतो, तेव्हा ती प्रेरणा तकलादू असते. पण जेव्हा आपल्याला त्या प्रक्रियेतच आनंद मिळायला लागतो, तेव्हा ती प्रेरणा टिकाऊ असते.
हम्म, त्याचा आत्मविश्वास आता मार्कांवर अवलंबून नव्हता, तर त्याच्या रोजच्या प्रामाणिक प्रयत्नांवर अवलंबून होता.
नव्हतं. आणि मग येते पुढची परीक्षा. यावेळी त्याला भीती वाटते, पण तो पळून जात नाही. तो शांत मनाने पेपर लिहितो.
ही शांतता खूप काही सांगून जाते. मागच्या वेळी तो दबावाखाली होता, निकालाच्या भीतीखाली होता.
बरोबर.
यावेळी तो तयार आहे. त्याचा आत्मविश्वास त्याच्या ज्ञानावर आहे, नशिबावर नाही. त्याला माहीत आहे की त्याने प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे तो निकालाला सामोरं जायला घाबरत नाही.
आणि निकाल येतो. तो फक्त पास झालेला नसतो, तर चांगल्या मार्काने पास झालेला असतो. पण त्याची प्रतिक्रिया पाहण्यासारखी आहे. तो जल्लोष करत नाही, ओरडत नाही. तो फक्त निकालपत्र पाहतो, आकाशाकडे बघतो आणि एक हलकसं हसतो. इतक्या मोठ्या यशानंतर ही शांत प्रतिक्रिया का?
कारण आता त्याच्यासाठी यशाची व्याख्याच बदललेली होती.
अच्छा.
त्याच्यासाठी खरं यश हे त्या निकालपत्रावरचे आकडे नव्हते, तर गेल्या काही महिन्यात त्याने स्वतःमध्ये घडवलेला बदल होता. ती रोजची लढाई, ते सातत्य, ती एकाग्रता, हा त्याचा खरा विजय होता.
म्हणजे निकालपत्र हे फक्त त्या प्रवासाचं एक बाय प्रोडक्ट होतं.
अगदी. ते हसू हे समाधानाचं होतं, उन्मादाचं नाही.
त्याला कळून चुकलं होतं की यश ही एक घटना नसते, तर ती एक प्रक्रिया असते.
इथेच मला वाटतं तो फिक्स्ड माइंडसेट विरुद्ध ग्रोथ माइंडसेटचा मुद्दा येतो, नाही का? नापास झाल्यावर तो मी अयशस्वी आहे या फिक्स्ड माइंडसेटमध्ये होता. पण आता तो मी प्रयत्नांनी स्वतःला सुधारू शकतो या ग्रोथ माइंडसेटमध्ये पोचला आहे.
अगदी अचूक. त्याने शिकून घेतलं होतं की एकदा नापास होणं म्हणजे आयुष्याचा शेवट नाही. खरा शेवट तेव्हा होतो जेव्हा माणूस प्रयत्न करणं थांबवतो.
हम्म.
आणि त्याचं हे शिक्षण कोणत्याही पुस्तकातून मिळालं नव्हतं, तर अनुभवातून मिळालं होतं. त्याने अपयशाला आपलं शिक्षक बनवलं होतं. म्हणून त्याचं यश हे फक्त शैक्षणिक नव्हतं, तर ते वैयक्तिक आणि मानसिक स्तरावरचं खूप मोठं यश होतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकू शकतो? ही कथा आपल्याला हेच सांगते की अपयश हे अटळ आहे, पण त्याला आपण कसा प्रतिसाद देतो यावर आपलं भविष्य अवलंबून असतं. ती एक पूर्णविराम नाही, तर एक संधी असू शकते स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखण्याची आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याची.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. त्या विद्यार्थ्याला एका लहान मुलाच्या पडण्याने आणि उठण्याने प्रेरणा मिळाली. त्याने त्या साध्या घटनेकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. आपण आपल्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक आयुष्यातील अपयशांकडे त्याच साधेपणाने पाहू शकलो तर, म्हणजे झालेली चूक किंवा आलेलं अपयश हे आपल्या लायकीवरचं शिक्कामोर्तब न मानता प्रवासात लागलेली एक ठेच मानलं तर काय होईल?
हम्म.
अपयशाला विसरण्यासाठी नाही, पण त्यातून शिकून पुन्हा चालायला सुरुवात करण्यासाठी उद्या आपण कोणतं एक छोटं सातत्यपूर्ण पाऊल उचलू शकतो, जे आपल्या प्रक्रियेचा भाग बनेल, निकालाचा नाही.